रंजना, चाल म्हटलं बायाची तर जाऊ, हळदी कुंकाचं सांगून देऊ बाईले. बाई, मला घरी काम आहे. हां, तुम्हीच जाऊन सांगता का? का हो रंजना, तू या बी हळदी कुंकू आहे ना बाई ना? हो. मग तू चाल ना बाईला सांगायला, मी सांगू का? हां, तुझ्या घरचं बी हळदी कुंकू मी सांगू का बाईले? तुमच्या घरचं काय आणि माझ्या घरचं काय एकच आहे, एकाच जागी करू राहिलो. नाही नाही, तरी तू चाल सोबत. हां, बायला सांगायला. कामं काय बापा, कामं होतच राहतात. चाल लवकर बायला सांगून देऊ. चला मग बाई, चाल चाल. सुभद्रा, ए सुभद्रा, सुभद्रा आली वा आली. कोण आहे? मी आहे हो shantabai.
आता माय बाई shantabai काय आली माघारी? डबल गटावाले साहेब गेप घेऊन आली का काय? पण गट्ट मी बरं का.
ए ना हो माय.
काय तो काय काम आहे तो? हो आली आली. का हो shantabai, काय झालं? काय काम होतं माझ्यासोबत? कासाठी आवाज दिला?
आवा, मी काय म्हणत होती, उद्या 5 वाजता हळदी कुंकाले म्हटलं घरी.
हो का वा? ते आता हळदी कुंकू आहे का उद्या?
हो, उद्या हळदी कुंकू आहे माझ्याकडचं.
हो बाई ना, मी करणार होती पण काही केलंच नाही. आता म्हटलं तसं तुम्हीच करीन.
मी करू राहिली बाई आताच. मी काय म्हणून राहिली, माहीतचं बी आहे हळदी कुंकू उद्या 5 वाजता.
आता नाही बाई, दोघीच्या घरचं हळदी कुंकू आहे का? तुझ्याही घरी 5 वाजता आणि तिच्याही घरी 5 वाजता?
अहो सुभद्रा, आम्ही काय म्हणालो, आम्ही दोघे देराज्ञा जेठान आहे ना, एकाच जागी हळदी कुंकू ठेवलेलं आहे मा घरी. रंजनाच्या घरचं बी हळदी कुंकू माझ घरी आहे म्हटलं.
असं असं.
हो, तर उद्या येऊन जाशील म्हटलं 5 वाजता.
हो हो, ठीक आहे ना, ठीक आहे, येऊन जाईल.
आता माय बाई, shantabai सुभद्राबाईची इथं काय करू राहिली? काय गोष्ट आहे माय बाई? येऊन जाशील मग आठवणी ना?
हो shantabai, येईन ना येईन.
चल येतो आम्ही, हं? आम्हाला घरी सांगायचं आहे अजून.
या ना, बसा ना अंदर, चहा पाणी बनवतो ना.
नाही वा, राहू दे आता, घाईत आहो आम्ही, नंतर कधी एखाद्या वेळेस येऊ तर चहा पाणी घेऊ.
बापा shantabai, तू काय गरीबाची तर चहा पाणी घेशील ना? आम्ही पाहिलं गरीब बापा, तुम्ही पाहिले मोठे लोक.
कोण गरीब आणि कोण मोठे लोक वा, सारे सारखेच आहो आपण. एवढं कोणतं अमीर आहो आम्ही तुमच्यासारखं, असं काही नाही आहे वा. आता आम्ही थोडं घाईत आहो म्हटलं.
बरं बरं, ठीक आहे.
अरे चंपाबाई, चंपाबाई मी काय म्हणतो, उद्या संध्याकाळी 5 वाजता शांताबाईच्या इथं हळदी कुंकाला येसान म्हटलं. हां, आम्ही दोघी देराने जेठाने एकाच जागी हळदी कुंकू करू आलो. माई घरचं हळदी कुंकू शांताबाईच्याच घरी आहे. तू आणि तू सून उद्या संध्याकाळी 5 वाजता येऊन जासान. आता माय रंजनाबाई, हां, मी तुला इथं दिसली तर इथंच मला सांगू राहिली का लगे जागेच टेकून देऊ राहिली. आता मी सुभद्राच्या इथं आली कामानं म्हणून इथं मला सांगून देऊ राहिली, नाही तर घरी नसते आली आहे ना. नाही हो, काऊन नसता आलो तुझ्या घरी? हां, तुझ्या घरी येणार होतो आम्ही तुला सांगायला, इथं भेटली म्हणून नाही, त्या घरी येणार होतो. मला वाटलं बा की मी तर तुम्हाला दिसली तर जागेच मला टेकून देऊ राहिले. तू बी येऊन जाशील हळदी कुंकाले आपल्या सुनीले घेऊन. बरं बाई बरं, तुझ्या घरी येतो तुला सांगायला. हां, फक्त घरी थांबशील तू, तू घरीच नसतं. नाही माझ्या सकाळपासून नसतं घरी येऊ मी, आता साधी सुभद्राची इथं थोडी बसाले. मग बरं ठीक आहे, तू या बी घरी येऊ बाप्पा तुला सांगायला, काय त्याच्यात नाही. <laughs> नाही हो shantabai, मी तर रंजनाबाईची मजाक करत होती. येऊन जाऊ ना मी आणि माई सून, आम्ही दोघी हळदी कुंकाला येऊन जाऊ. नाही तर तू म्हणशील तर त्या घरी येतो तुला सांगायला. काही गरज नाही, काही गरज नाही, मी तर मजाक करत होती, मजाक नाही समजत बाप्पा तुम्हाला. कॉमेडी कॉमेडी करू राहिली होती मी. <laughs> चंपा, आजकाल लय कॉमेडी करू राहिली हो तू. लय कॉमेडी करू राहिली. काय करू बाई, करायला लागते कॉमेडी, कसं ना कसं जीवन चालावं लागते माणसाले. बरं बरं ठीक आहे, आम्हाला अजून घरी जायचं आहे सांगायला बायाले, येतो आम्ही, ठीक आहे. हां या या. काय हो सुभद्राबाई, आजकाल या देराण्या जेठाण्याची काही जास्तच नाही पटू राहिली. पहिले तर एकामेकीचा कट्टर राग करत होते बाप्पा, हां, लय नफरत होती एकामेकीसोबत या दोघीले. आता अचानक एवढं परिवर्तन कसं काय बाप्पा, एका जागी लगे हळदी कुंकू करू राहिले. जिंदगीत कधी एका जागी हळदी कुंकू नाही केलं या दोघींना.
हो नाही बाई, मला तोच विचार पडला.
आहे की नाही बरं? पहिले तर लय दुश्मन होता एकामेकीच्या, अचानक एवढं परिवर्तन कसं काय आलं याच्यात नाही आणि एवढं प्रेम झालं लगे.
हो नाही बाई, मला तोच विचार पडला. जेव्हापासून रंजनाबाईच्या पोराचं लग्न झालं ना तेव्हापासून लयच झालं बाई यायचं. हां, लयच घरोबा झाला.
मग नाही तर काय. आणि जाऊ दे माय आपल्याला काय करावं लागतं कोणाच्या घरातलं नाही.
हो नाही बाई, आपल्याला काय करावं लागतं कोणाच्या घरातलं, कोणाचंही चांगलं हो.
मग नाही तर काय.
तू काय आली होती?
अहो बाई ना, मी काय म्हणतो ते, उद्या गट आहे म्हटलं तर मला उधार पाहिजे होते हो 1500 रुपये. 1500 रुपये आहे गट, तर गट भरायचा आहे मला. देता का उधार 1500 रुपये? बस तुला 1-2 दिवसातच वापस करतो मी, 1-2 दिवसातच मला पैसे भेटणार आहे. मी हरभरा सोंगायला गेली होती ना तर त्याचे पैसे भेटणार आहे मला. तुला आल्याबरोबर देऊन देईन मी. दे ना 1500 रुपये.
हो बाई, मागच्या बारीन तुला 1500 दिले होते, तेही तुला दिले नाही मला. आणि आता लगे नवीन पैसे मागू राहिली का? पहिलेच पैसे दे तू मला, माझे पैसे पिशे नाही आहे.
आणि देवा सुभद्राबाई, देवा माय बाई, लय आशीर्वाद लागेल तुला, दे ना. मी लय मुसीबतमध्ये यावं बाई ना.
तूच दे मला 1500 रुपये, माझ्या बी गट आहे उद्याचा. हां, मलाही टेन्शन आलं होतं तो गट कसा भरू मी तर. माझेच पैसे मला तू देऊन दे, लय आशीर्वाद लागेल तुले. आणि मला दे बाई तू काही करून. हां, उद्याचा गट आहे माया.
आता माय बाई सुभद्राबाई तर हातचीच लावू राहिली. हं, मी ना तुला 1500 मागितले तर हे पहिलीची उधारी मला मागू राहिली. आता दुसरा कोणाला पकडा लागन, हे नाही देईन सुभद्राबाई, हिला तर पैसे द्यायचे आहे उलटे मला. बरं बरं सुभद्राबाई, नाही आहे का त्याचं? नाही आहे का? जाऊ दे जाऊ दे, मी कोणा दुसऱ्याला मागतो, चंद्रकला गिंद्रकलाला मागून घेईन. ठीक आहे ठीक आहे, चल येतो मी. हा येतो.
इथं का माझ्या घरी का पैशाचं झाड लागलं नाही बाई, हलवलं की पैसे पडतात. मागचेच उधारी नाही दिली, मागचेच पैसे तिच्या इकडे बाकी आहे आणि आता नवीन पैसे मला मागू राहिली. आणि पैसे मी मागितले तर लगे पाहून बी गेली. हे असे आहेत लोक, उधारी मागायला पैसे बरोबर येतात आणि आपण आपले पैसे मागितले की बातच पाहून जातात.
शीलाबाई, हो शीलाबाई, शीलाबाई आहे का नाही हो घरी? असं ना हो घरी कुठं गेली असं शीलाबाई? बाप्पा रे, shantabai रंजना दोघीच्या दोघी देराण्या जेठाण्या कशा काय आल्या हो आज? दोघीच्या दोघी सोबत काहून ना माय बाई, येऊ नाही शकत का आम्ही दोघी सोबत? नाही हो shantabai, असं नाही म्हणून राहिली मी. या ना मग अंदर या ना, सध्याच चहा मांडला मी ना, चहाच पिऊ राहिली होती, या ना चहा प्या ना. नाही नाही, आम्ही चहा की काही पेत नाही. तुला सांगायला आलो होतं की उद्या माघारी 5 वाजता हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, उद्या येऊन जाशील म्हटलं 5 वाजता. हो हो shantabai, आणि माझ्या घरचं बी हळदी कुंकू आहे म्हटलं 5 वाजता. ते घरचं 5 वाजताच आहे का हो? अगं शिलू, मी काय म्हणून राहिली, माझ्या घरचं आणि रंजनाच्या घरचं एकाच ठिकाणी आम्ही दोघींना हळदी कुंकू ठेवलेलं आहे, माझ घरी या लागन. हो का हो माय बाई, एकाच ठिकाणी ठेवलं का दोघींना हळदी कुंकू? हा एकाच ठिकाणी आहे दोघीचं. शांताबाईच्या घरी आहे ना? हो हो माझ घरी आहे. बरं ठीक आहे ना, तर येऊन जाईन ना. किती वाजता? 5 वाजता ना? हो हो 5 वाजता. बरं बरं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, येऊन जाईन. आता आल्यास तर चहा पिऊन जा ना हो माय बाई. तशी shantabai रंजना लय दिवसानं आल्या दोघीजणी माघारी, चहा पिऊन जा ना. नाही व बाई, अजून बाहेर सांगायचं आहे, लय तयाऱ्या राहिलेल्या आहे. हां नंतर येऊ कधी. का हो shantabai, तुझ्या घरी गेलो तर कधी चहा मांडतो तू? हां बिना चहा प्यायचं येऊ नाही देत आम्हाला. आता आमच्या घरी आली तर बिना चहा प्यायचीच चालली. घाईत आव ना वा, घाईत आव ना. हां चांगली निसताही नाही ना तर चहा नाश्ता दोन्ही करून जाईल. पण आता जातो बाई ना आम्ही, आम्हाला हुराला उशीर. काय झाकड बी पडू राहिली, दिवाबत्तीचा टाईम होते आता. बरं ठीक आहे मग, येशील मग आठवणी ना? हो हो येईन नाही. का हो बाई, आता कोण राहिलेला आहे? लय बाया राहिलेल्या आहे ना बाई ना सांगायच्या. कोण कोण आहे आता? का हो, राधाला सांगितलं का राधाले? हो शिलू, राधाले कालच सांगितलं आम्ही ना. आता पद्माबाई राहिलेली आहे, चंद्रकलाबाई राहिलेली आहे, वच्छलाबाई राहिलेली आहे आणि वच्छलाबाईच्या तीन सुना यायला सांगायचं राहिलेलं आहे. बरं चाल मग लवकर, झाकट पडू राहिली, मग दिवाबत्तीचा टाईम होते. हो हो चाल चाल चाल. बरं शिलू, येतो मग आम्ही. येतो शिलाबाई. हो हो या या. आता या ना, चहा थंड राहिला ना तुमचा.
हो आली वा आली. शांताबाईला म्हटलं चहा पिऊन जाय, shantabai चहा पिऊन बी नाही गेली, तशीच गेली. शांताबाईच्या इथं कधी जाणार आपण तर shantabai चहा पिल्याशिवाय येऊ नाही देत आपल्याला. आता माघरून तशीच गेली.
अशी गोट आहे मग वच्छलाबाई. आता तुला काय सांगू बाई ना माघरची कथा मी. हो ना बाई, घरोघरी तसंच चालू आहे, तसंच आहे. नाही ना बाई, माझ्या घरचा माणूस लय त्रास देते ना बाई, लय त्रास देते. काही करा नाही लागत त्या माणसाले. घरात अनाज पाणी आहे का नाही आहे, पोरगा शाळेत चालला का नाही चालला, काहीची चिंता नाही आहे त्या माणसाले, काहीची चिंता नाही आहे. बेवडा मारला की बस झालं. समजायला पाहिजे पण बाई, हां तुझ्या घरच्या माणसाले समजायला पाहिजे. आता पोरगाही मोठं उरालं ना बाई ना, हां पोरगाही मोठं उरालं ना. आता एक बार बापाची चप्पल पोराच्या पायात आली ना तर पोरगा काय ऐकत नसते बरं, ऐकत नसते बाई. आताच अंगावर जाते बापाच्या. हां बाप बेवडा मारून आला आणि मला बोलला की बापाच्या अंगावर जाते म्हटलं बाई, दडदड जाते निरा. मग नाही तर काय, आता मोठा उराला ना पोरगा, पोराला नाही समजत का? आपल्या मायले किती बोलू राहिला आपला बाप तर जाणूनच, तरी आवडत राहतो बरं मी तिले, तरी आवडत राहतो. राहू दे रे बापा, राहू दे रे बापा. हां ऐकत नाही पोरगाही, नाही ऐकत आणि बापी नाही ऐकत. कसा काय ऐकेन हो बाई, त्याला दिसते ना सरळ डोळ्यानं. मग नाही तर काय, कोण सांगेन माय बाई या माणसाला समजून, कोण सांगेन? तुझ्या आई बाबाला सांगायला लाव. कितीक सांगतील ते माय मा बाप, कितीक सांगतील? सांगू सांगू थकले ना बाई, सगळेच सांगू सांगू थकले. माय माय बाप सांगू सांगू थकले, त्याचे मायबाप सांगू सांगू थकले. हां आता आता नाही सांगत त्याला कोणी काही. पाय हो माय बाई. मग नाही तर काय, हां एखाद्या वेळेस पोराचा दिमाग सटकला तर दळदळ पिटाई करीन म्हटलं, करू दे मग पिटाई, मगच समजीन त्या नवऱ्याले. आता मी तसेच करतो, आता काही बोलत नाही मी, म्हणत नाही. असं वाटते बापा जाऊ द्या, असं वाटते जाऊ द्या, पण डोक्यावर चढत आहे ना तो, डोक्यावर चढत आहे ना. मग नाही तर काय, त्या दिवशी मी ना पाटलीखाली पैसे लपून ठेवले. हां दिसले ना बाई त्या माणसाले, हां घेतले ते पैसे आणि संध्याकाळी आला बेवडा मारून. आई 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 आई. मग नाही तर काय माया वच्छला बाई, जे आहे ते बरंच बरं आहे हो बाई. माघरची कथा काय सांगू मी कोणाला, काही सांगूशाही नाही लागत आता, सांगाही नाही वाटत आता माय बाई. वच्छला बाई, आता माय बाई शांताबाई, रंजनही आहे का लगेच सोबत? हो हो बाई, मी बी पाहो बाई पा, आपण चंद्रकलाच्या इथं गेलो ना, चंद्रकला पा इथं आहे वच्छलाबाईच्या इथं, इथं टमाटम गोष्टी करू राहिली. का बा चंद्रकला, तू या घरी गेलो होतो ना बाई ना आम्ही, तू घरी नव्हती, तू इथं गप्पे झाडत बसली का? नाही हो शांताबाई, आता सध्याच आली बाई ना मी वच्छलाबाईच्या इथं. आम्ही गेलतो ता इथं हळदी कुंकाचं सांगायले. हो का हो माय, गेलता का सांगायले? हो, तुझ्या पोरगा होता घरी, म्हणे आई नाही आहे म्हणे घरी. आम्ही म्हटलं बापा कुठं गेली, गमत नव्हतं घरी येतात वच्छलाबाईसोबत बोलाले. बरं ठीक आहे वच्छलाबाई, चंद्रकला, मी काय म्हणत आहे, मा घरी उद्या 5 वाजता हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, येसान म्हटलं. आणि वच्छलाबाई तुमच्या तिन्ही सुनाईले घेऊन येसा ना? हो हो, मी तर काही येणार नाही बाई, मासुना येऊन जाते. काऊन तुम्ही काऊन नाही येसान? अहो मला दुसऱ्या इकडे जायचं आहे हळदी कुंकाला, आमचे नातेवाईक आहे त्याच्या घरी जायचं आहे. बरं बरं, माघरचं बी हळदी कुंकू आहे, शांताबाईच्याच इथं ठेवलेलं आहे ना. उद्या 5 वाजता आमच्या दोघीचा एकाच ठिकाणी हळदी कुंकू आहे, पाठवून देसान तुमच्या सुनाईले मग.
एकाच जागी ठेवलं का हो? हो, एकाच जागी आहे. चांगलं आहे बाई ना. चंद्रकला, तू ये मग 5 वाजता. वच्छला बाई, तुम्ही बी तुमच्या सुनाईला पाठवसा ना. हो हो shantabai, हो हो. बरं येऊ मग आम्ही. आता माय बाई आल्या आणि चालल्या का? बसा ना थोड्या वेळ, चहा घे प्या ना. नाही हो माय बाई, आता पाना संध्याकाळी उरली ना, जायचं आहे घरी आता, दिवाबत्तीचा टाईम उराला, आम्ही जातो घरी. आता माय बाई संध्याकाळी उराली का हो? पाय बाप्पा, बोलता बोलता काही वेळेचं भानच नाही राहिलं. shantabai थांब, मी बी उरेल तिकडेच. वच्छला बाई येतो म्हटलं. चालली का वा चंद्रकला? बस ना थोडी. नाही हो माया, नवऱ्याचा याचा टाईम उराला, जातो ना आता घरी. डबल मी घरी नाही दिसले तर बेवडा बडबड करन. बरं ये मग. चाल shantabai, मी येतो. हां, चाल मग चाल. प्रीतीचं जुड जुड पाणी, वाऱ्याची मंजूड गाणी, रोमांच्या सर्वांगी गेले मी न्हाऊनी, रोमांच्या सर्वांगी गेले मी न्हाऊनी, प्रीतीचं जुड जुड पाणी, वाऱ्याची मंजूड गाणी. अरे आले का बाप्पा तुम्ही? <laughs> थोडंसं गाणं म्हणत होती बाप्पा, मन झालं गाणं म्हणायचं, तर आवाज तर काही चांगला आहे नाही, पण म्हणू राहिली होती गाणं. नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी बी मजेत आहे. या बाप्पा, आज हळदी कुंकू आहे म्हटलं माझ्या घरी. हां, संध्याकाळी 5 वाजता. हां या मग हळदी कुंकाले. आता बाया येतच असन. हां, पटापट मी माझी रांगोळी कंप्लीट करून घेतो आणि जातो बापा, तयारी करतो, मेकअप गेकअप करा लागेल ना बापा थोडा. आणि तुम्ही बी या मग हळदी कुंकाले. पहा मग कसं होते हळदी कुंकू आपल्या घरचं तर. का हो बापा, मी लय नाराज आहो पण एका गोष्टीच्यानं. आता तुम्ही म्हणसान कोणती गोष्ट shantabai? आज व्हिडिओ पाहता बा, पण लाईक शेअर आणि सबस्क्राईब करतच नाही बा. हां, सबस्क्रायबर वाढूच नाही राहिले, व्हिडिओ शेअर बी नाही करत तुम्ही. लाईक तर करून देत जा कमसे कम. लाईक करायला काही लागते का बापा? काही पैसे नाही लागत ना, एक लाईक तर करून देत जा. बाई वा ओ बाई. अरे आली वाटते रंजना. कोणासंग बोलू राहिली हो माय? काही नाही हो बाई रंजना, आपल्या भाऊ बहिणीसोबत बोलू राहिली होती. आता माय बाई, तू तयारच नाही झाली का अजून? वाजले ना माय 5. आता बाया चालूच होती ना हळदी कुंकासाठी, आपल्या इथे आले, हळदी कुंकू चालू होणार आहे आणि तू तयारी नाही झाली का अजून? लहान नाही म्हणावं लागेल ती. काय तयार व्हावं लागते हो shantabai, तयारच तर हो मी. आता माय बाई साडी नाही बदलत का? काय झालं या साडीला? चांगलीच तर आहे. नाही हो माय बाई, दुसरी साडी घाल बरं, दुसरी साडी घाल. तुम्हीच सांगा मित्रांनो, हे आपली रंजना हमेशा ह्याच साडीवर राहते ना, साडी बदलायला पाहिजे का नाही बरं ना? आज हळदी कुंकू आहे, आज तर बदल म्हणा, बदलायला पाहिजे का नाही? तुम्हीच सांगा आता, तुम्हीच सांगा. जाय बरं लवकर घरी, साडी गिडी बदल, मस्त पॉवरफुल मेकअप कर आणि मग या हळदी कुंकाले. काय हो बाई, त्रास येते बापा मला, साडी घाला आणि हे करा आणि ते करा. साड्या घेतं का नाही मग? घेतं का नाही साड्या? साड्यासाठी तर भांडणं करता मग. आता अशाच मोक्यावर घालायला लागते बापा साडी. हळदी कुंकाच्या दिवशीच बाया चांगल्या सस्तात सवरतात. रोज का आपण सस्तो सवरतो बापा? बरं बापा बाई, आता तुम्ही म्हणू राहिला तर जाय होय बरं लवकर घरी आणि चांगली साडी घाल मस्त. बरं बापा बाई, तुम्ही बिना ॲक्शनच नाही, ॲक्शनच नाही तुम्ही. जाय लवकर, उशीर राहिला, आता बाया हळदी कुंकासाठी चालूच होतील. हो ठीक आहे, गेली की आली मी.
माय माय, 5 तर वाजून गेले, अजून आल्याच नाही त्या बाया. कधी येतात बापा? काय झालं हो बाई, अजून आल्या नाहीत का बाया? पाय ना बेना रंजना, अजून बाया आल्याच नाही. कधी येतात बाप्पा बाया? संध्याकाळ झाल्यावर येतात का काय? मला वाटते बाया संध्याकाळचा स्वयंपाकच करून येतात. त्याला वाटलं असं किती उशीर होते किती नाही. एका घरचं हळदी कुंकू घ्यायचं आहे का त्याले? 4-5 घरी असेल हळदी कुंकू, मग घरी जायला चांगली झाकडच पडते त्याला, अंधारच होते, म्हणून स्वयंपाक पाणी करून येत असेल बाया. हो बाई, तसंच असेल.
शांता काकू
आली का हो बाई मोहिनी? ये ये, बस बस. आनंदी आणि विशाखा नाही आली?
ताई येऊ राहिला मागून.
हो का, बस ना बस.
हो काकू. बाई मोहिनी लय सुंदर दिसू राहिली हो तू तर. काकू तुम्ही पण खूप सुंदर दिसू राहिल्या. रंजना आत्या तुम्ही पण खूप सुंदर दिसू राहिल्या.
<laughs> हो का बाई, हे मग सुनील घालून दिली ना मला साडी. मी तर म्हटलं बाई माहिती आहे साडी चांगली आहे रोजची, पण नाही म्हणे, आता म्हणे हमेशा तेच ते साडी घालता म्हणे. हां, आज चांगली साडी घाला म्हणे. माहितीनंच साडी घालून दिली आणि मेकअप बी तिनंच करून दिला. आनंदी कधी येते तर?
बस येतच असतील.
बाई कंचन, मोहिनी आली वा, ये बा इकडे. येते, अंदर आहेत दोघी देराण्या जेठाण्या.
ठीक आहे ना, ठीक आहे.
मी काय म्हणतो बाई, आता जेवढ्या बाया आलेल्या आहे ना एवढ्या बायाला वाण देऊन द्या, मग डबल बाया आल्या तर त्याला नंतर देत बसू. बरं बरं. दिलं का बाई तुम्ही दोघींना सराईला वाण? हो आता बाई, सराईला वाण दिलं. ठीक आहे, घ्या हो बाया, हो पटपट नाव घ्या बरं, टाईम नाही आहे जास्त माझं. सर्वात पहिले मोहिनी आली होती. मोहिनी त्यापासूनच सुरू कर बाई. घे बाई चांगलं नाव मस्त, मा पोराचं मस्त नाव घे.
<laughs> हो काकू. गव्हाचं पोतं सुईनं उसवलं, गव्हाचं पोतं सुईनं उसवलं आणि प्रेम रावानं बाई मले पावडर लावून फसवलं.
<laughs> काय हसू राहिली आनंदी? तू घे आता नाव तिवारी. हो काकू. ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस, ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस, आमचे जगदीशराव आहेत ना बाई खूपच कंजूस. <laughs> हो का हो, माझ्या देरले कंजूस आहे का? <laughs> मग नाही तर काय ताई. बरं विशाखा, तू घे आता एक चांगलं नाव. प्रेमाच्या चौकात कितीही फिरा, प्रेमाच्या चौकात कितीही फिरा, पण नाही सापडणार तुम्हाला माया विवेक रावांसारखा डोंबळा हिरा. आता माहिती बाई, मग पोरगा का डोंबळा दिसते का हो तुले? <laughs> मस्त नाव घेतलं. घ्या हो ताई, अ गीता ताई नाव घ्या ना. काहून मा भावाचं नाव नाही घेतायत का तुम्हाला? घ्या ना.
घेतो का नाव घ्यायला? घेतोच.
घ्या मग.
वटाण्याचा केला शिरा, ऐकत आहे का हो ननदबाई? अ ननदबाई कान देऊन ऐका.
ऐकू राहिली ना, घ्या ना.
वटाण्याचा केला शिरा, त्यात टाकलं खोबरं खिसून. वटाण्याचा केला शिरा आणि त्यात टाकलं चांगलं खोबरं किसून. अमोलराव बसले रुसून तर दिली एक कसून.
हा आता माय बाई सुभद्राले विचारा नाव. सुभद्राले, सुभद्राले का तशी सोडणार आहो का मी? जाऊ देतो का तशी? अय सुभद्रा, घे चांगलं माझ्या देराचं नाव एक. घे म्हटलं.
आता माय बाई, त्या देराचं नाव तुला माहित नाही आहे का बा? मला नाव नाही येत बाई, पाठांतरच नाही केलं नाव.
आता माय बाई वा, हा या आजकालच्या पोरी कशा पटपट नाव घेऊन राहिल्या आणि तुला काय होते हो माय? हा नाव घ्यायले घे ना, घे ना, घे घे ना हो माय.
थांबा ना हो बाई, त्या मागं लागल्या नीरा, आठवण तर करू द्या.
कर कर कर, आठवण कर, आठवण कर नाव. तू बोललीस ना माझ्या देराचं नाव बोलली तू.
मोठा तुझ्या देर नाव घ्यायच्या लायकीचा आहे.
घे ना.
पानठेला लावाले काढून दिलं बचत गटातून 50,000चं लोन. पानठेला लावाले काढून दिलं बचत गटातून 50,000चं लोन. आणि जेव्हा गटावाले साहेब पैसे मागायला येते तेव्हा डिमराव म्हणते, हम आपके है कोण?
<laughs> आता माय बरोबर नाव घेतलं ना. हो, हो, हो. हा, बरोबर तसंच आहे म्हटलं.
राधाताई, आता तुम्हीच राहिल्या, घ्या आता नाव.
आता माय बी तू तर घेऊ मग देराचं नाव, कमरेच घ्यायला होतं का?
मी जेव्हा तुमच्या इथं हळदी कुंका लिहिन ना तेव्हा मी नाव घेईन, आता तुम्ही घ्या.
घेवा घे ना, घे ना नाव. बाई हे बाई ऐकीन नाही बाई प्रियंका, लयच डोकं खाते. थांब आता त्यासाठी एखादं नाव चांगलं घेतो. ऐको प्रियंका, कान देऊन ऐक आता. एक होती चिव एक होती काऊ, एक होती चिव एक होती काऊ, जयवंत रावांचं नाव घेते, आता डोकं नका खाऊ. <laughs>
शांता काकू, तुम्ही तिथं नाव घ्या ना हो एखादं. हं? घ्या ना नाव.
आता माय बाई सासूला नाव विचारता का हो तू?
ते नाही विचारत. हा घे वा, घे ना आता. हा घे मग देराचं नाव घे, घे ना. मला मोठे घ्यायला लावतं, घे आता.
घेतो ना, शरमतो का?
घे ना मग.
गरिबीची करू नाही निंदा, अमिरीचा करू नाही गर्व, शांताराम रावाची सेवा करणं हाच माझा धर्म. वा, मस्त नाव घेतलं काकू तुम्ही.
खरंच काकू मस्त नाव घेतलं.
अरे अटपलंच नाही का अजून तुमचा कार्यक्रम?
अ शांताराम, बरं आले तुम्ही, या ना इकडे, नाव घ्या ना. हा, नाव घ्या ना एखादं.
नाही नाही बापा वहिनी, मला कुठं नाव घेऊ येते? नाही बापा नाही.
घ्या ना आता, खूप वेळ तिकडच्या तिकडे भागू राहिले. घ्या ना एखादं नाव शांतीचं.
नाव काय घ्यायला लागते माहीतच आहे ना तुम्हाला, शांती नाव आहे तर.
घ्या ना आता.
बरं वहिनी, आता तुम्ही एवढा आग्रह करू राहिले तर घेतोच. इंग्रजीत माजरले म्हणतात कॅट, इंग्रजीत माजरले म्हणतात कॅट, आणि मा नशिबात पडली शांताबाई सारखी मॅट.
<laughs> एकदम खूप, एकदम खूप.
चला वहिनी, येतो मी.
ओ ओ हॅलो, ओ मिस्टर शांताराम. आ
आता काय झालं?
आता चाललेस तर ऐकून जा. आई बाबानं मले शिकवून बनवले शिक्षित, आई बाबानं मले शिकवून बनवले शिक्षित, शांताराम स्वतःले समजतात अनिल कपूर, तर मी बी हाव माधुरी दीक्षित. वा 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 वा.
बापा रे, भागेलपूर तिथून.
अहो ऐका ना, अजून अजून ऐका ना, काय पाहू राहिले, ऐका ना. <laughs> भाऊजी पाय आले. <laughs> का बा नाव घे ना वा. कंचन, नाव घे ना एखादं चांगलं मदेराचं.
हो ना माय बाई, नवीन नवीन आहे, घे ना नाव घे ना.
हो ताई. दुर्गा मातेच्या फोटोला हार घालते वाकून, दुर्गा मातेच्या फोटोला हार घालते वाकून, अक्षय रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. मस्त नाव घेतलं. घे ना वा. अय प्रियंका, घे ना नाव.
हो ना वा, घे ना मदेराचं नाव घे ना.
घे वा प्रियंका, सरायले नाव विचारू आली तूच नाही घेऊ राहिली, घे ना.
शादी के दिन माया वाढदिवस आला, शादी के दिन माया वाढदिवस आला, सूरजराव का नाम लेती हूँ झुकेगी नहीं साला.
<laughs>
ऐकलं का ताई, ऐकलं तुमच्या देराचं ना? हो वा, ऐकलं वा ऐकलं. आजकालच्या पोरींले लय नाव येतात बाई, खरं लय नाव येतात. एकच बाई राहिलेली आहे बाई, तिनं नावच नाही घेतलं. हा, नावच नाही घेतलं तिनं. कोण वाटते बाई? तुझी छोटी सासू, तिनं नावच नाही घेतलं का रंजे? नाव नाही घेतलं तुला?
हो बाई, बरोबर बोलायला तुम्ही. ह्या रंजनानं मदेराचं नाव नाही घेतलं म्हटलं. काय घ्या लागते, सरायलेच माहीत आहे नाव.
आते बाई घ्या ना नाव, नाव घ्या ना.
शिक्षणाचा नसावा अभिमान, अमिरीचा नसावा गर्व. शिक्षणाचा नसावा अभिमान, अमिरीचा नसावा गर्व, सुनील रावाचं नाव घेते, ऐकतात आहेत ना सर्व.
हो, ऐकलं.
हो, चला, इथं आता आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम संपला. बाई प्रियंका, सराईले नाश्ता दे. हो आत्या. जाय हो कंचन, लवकर नाश्ता घेऊन ये सराईसाठी. हो आत्या. चला प्रियंका ताई. हो हो, चाल चाल.